नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel वरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पशुसंवर्धन योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा अपडेट जाणून घेणार आहोत की याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या व्हिडिओ अंतर्गत काही कमेंट्स येत होत्या की तुम्ही स्वतः पंचायत समितीला जा आणि विस्तार अधिकाऱ्यांशी बोला. तर त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलो मित्रांनो. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल. शेतकरी बांधवांनो, तुमची रिक्वायरमेंट होत होती की आपण जो काही अगोदरचा व्हिडिओ बनवलेला होता त्या व्हिडिओमध्ये कमेंट्स येत होत्या की तुम्ही स्वतः विस्तार अधिकाऱ्यांशी बोला किंवा त्यांना जाऊन भेटा किंवा पंचायत समितीला जा, अशा प्रकारची रिक्वायरमेंट किंवा अशा प्रकारची कमेंट्स तुम्ही त्या व्हिडिओमध्ये करत होते. तर मित्रांनो, मी स्वतः त्या पंचायत समितीला गेलो, परंतु विस्तार अधिकारी काही भेटले नाही, म्हणजे विस्तार अधिकारी काही आलेले नव्हते. आणि याच अंतर्गत जे काही त्यांचे संबंधित अधिकारी आहेत त्यांना मी त्यांचा नंबर मागितला तर त्यांनी नंबर दिला नाही. का दिला नाही, कशामुळे दिला नाही, या गोष्टी तर तुमच्यासोबत मित्रांनो मी शेअर करू शकत नाही आहे. परंतु वारंवार या योजनेअंतर्गत लिस्ट आज अपलोड होईल, उद्या अपलोड होईल अशा प्रकारची बाब ही शासनाच्या विचाराधीन तर नाही आहेच, परंतु कस्टमर केअरशी संपर्क साधल्यानंतर बोललं जाते की 2-3 दिवसामध्ये लिस्ट अपलोड करण्यात येईल, लिस्टवरती काम चालू आहे अशा प्रकारची बाब ते देत आहेत मित्रांनो. परंतु आपण तर या योजनेचा 100% लाभ घेणारच आहोत मित्रांनो, कारण की लिस्ट यदाकदाचित जेव्हा कधी लागेल ती लिस्ट लागेल AH-MAHABMS portal किंवा AH महाबीएमच्या ॲप्लिकेशनवरती जर लिस्ट अपलोड झाली तर आपण सर्वात प्रथम आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी तत्पर आपण राहणार आहोत. कारण की शेतकऱ्यांना पण एक आशा आहे बिचाऱ्यांना की कधी लिस्ट लागतील, आज लागतील, उद्या लागतील, अशा प्रकारची त्यांची एक आशा आहे. पण शासन काही गांभीर्याने या योजनेअंतर्गत दखल घेत नाही आहे. पण आपली एक हीच इच्छा आहे की शासनाने लवकरात लवकर या पशुसंवर्धन योजनेअंतर्गत दखल घ्यावी. जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांना त्यांचं अनुदान किंवा त्यांच्या लिस्टमध्ये जी काही लिस्ट आहे ती अपलोड करण्यात यावी. मित्रांनो, आज जरी विस्तार अधिकारी आपल्याला भेटले नाही, परंतु आज नाही तर उद्या, म्हणजे आज तर भेटले नाही परंतु 1-2 दिवसामध्ये आपण परत तुमच्यासाठी विस्तार अधिकाऱ्यांकडे जाऊ आणि कशामुळे या प्रॉब्लेम येत आहेत, कशामुळे लिस्ट अपलोड व्हायला टाईम लागतोय. 13 तारीख तर लिस्ट आधी दिलेली होती, परंतु का हे डेट चेंज करण्यात येते किंवा या दिवशी का लिस्ट अपलोड करण्यात येत नाही, या प्रकारची संपूर्ण माहिती आपण त्यांना विचारणार आहोत. मित्रांनो, तुमच्यासाठी आपण या योजनेअंतर्गत जे काही अपडेट मिळेल ते आपण वारंवार देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, चांगल्या प्रकारचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी बनवत आहोत आणि बनवणार आहोत, कारण की जी काही योजना आहे या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना त्यांची जी काही योजनेअंतर्गत जी अनुदानाची रक्कम आहे ती त्यांना मिळालीच पाहिजे. या अंतर्गत जी काही योजना आहे त्या योजनेचा लाभ त्यांना मिळालाच पाहिजे. याच्यासाठी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना एक महत्त्वाचा अपडेट हे देत राहणार आहोत. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची खोटी अफवा किंवा कोणती आपण चुकीची माहिती या व्हिडिओमध्ये शेअर करत नाही. मित्रांनो, जे काही ते रिअल आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.